आज आपण डे 6 मध्ये काय शिकणार आहोत तर सिम्पल फ्युचर टेन्स. मागील व्हिडिओमध्ये आपण simple present tense, simple past tense या दोन्हीमध्ये पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटेन्सेस बघितली आणि आता आपण बघणार आहोत सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. आता साधा भविष्यकाळ ओळखायचा कसा आणि त्याचा फॉर्म्युला काय आहे तर आपण बघूया. आता साधा भविष्यकाळ म्हणजे काय तर एखादी क्रिया होणार आहे भविष्यकाळात, लाईक मी जेवणार, तो बोलणार, ती परीक्षा देणार, तो संध्याकाळी खेळणार, म्हणजे एखादी क्रिया घडणारी आहे त्यावेळी ते वाक्य सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साध्या भविष्यकाळामध्ये जातं. या ठिकाणी तुम्ही बघा की आता प्रेझेंट टेन्स मध्ये काय शेवटी येतं व्हर्बला त. ओके, तची बाराखडी आपण बघितली. त्यानंतर पास्ट टेन्सला शेवटी काय येतं व्हर्बच्या शेवटी तर ल येतं. ओके, आला, गेला, खाल्ला, पिल्ला, दिला. ओके, सब्जेक्टनुसार व्हर्ब चेंज होतं. तसंच सिम्पल प्रेझेंट टेन्स मध्ये सुद्धा येतो, जातो, खातो, पितो, बोलतो, म्हणजे व्हर्बनुसार सब्जेक्टनुसार व्हर्ब चेंज होतं. आता या ठिकाणी काय यूज करायचं आहे तर आपण बघूया. आता या ठिकाणी बघा वाक्याच्या शेवटी करणार, खाईल, खाणार, खाऊ, देऊ, देणार, देतील, म्हणजे काय आपण काय करतो भविष्यकाळामध्ये ती क्रिया होणार असं काय करतो गृहीत धरतो. आणि वाक्याच्या शेवटी बघा म्हणजे तुम्ही एक व्हर्ब, या ठिकाणी मी एक व्हर्ब घेतलेले आहे येणे म्हणजे येऊ, त्यानंतर आम्ही येऊ, तो येईल, ते येतील, तू येशील, ओके, तुम्ही याल, तो येणार. तसंच तुम्ही सगळे व्हर्ब्स घेऊ शकता, लाईक जाऊ, जाऊ, जाईल, जातील, जाणार, ओके, जाशील. मग अशा प्रकारे काय करतो आपण म्हणजे एखादी क्रिया भविष्यकाळात होणारी आहे एवढं तुम्ही काय करा डोक्यात घ्या आणि त्यावेळी ते वाक्य सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साध्या भविष्यकाळामध्ये जातं. आता साध्या भविष्यकाळाचा फॉर्म्युला काय, आपण आता पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी वाक्य बघत आहोत. ओके, आता साध्या भविष्यकाळाचा फॉर्म्युला काय, सूत्र काय, तर या ठिकाणी दिलेलं आहे बघा. पहिले सब्जेक्ट म्हणजे कर्ता वापरायचा. आता कर्ता काय काय आहेत बघा, सब्जेक्ट म्हणजे कर्ता. आता कर्ता मी तुम्हाला फर्स्ट व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत काय काय आहेत कर्ते ते, म्हणजे वाक्यानुसार सब्जेक्ट आपण यूज करतो. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, I, he, she, they, name, it, you, okay, we. त्यानंतर काय वापरायचं, विल किंवा शालचा वापर करायचा. आता हे मी तुम्हाला सांगणार आहे विलचा वापर कुठे करायचा, शालचा वापर कुठे करायचा. त्यानंतर व्हर्बचं फर्स्ट फॉर्म म्हणजे क्रियापदाचा फर्स्ट रूप आणि त्यानंतर ऑब्जेक्ट. ओके, आता विल किंवा शालमध्ये तुम्ही काय व्हाल, कन्फ्युज व्हाल. मग त्या ठिकाणी खाली दिलेलं आहे बघा, हा फॉर्म्युला तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्या, हा फॉर्म्युला पाठ करा, कारण तुम्हाला जर फॉर्म्युला माहित असेल म्हणजे विल आणि शाल माहित असेल तरच आपण काय करू शकतो, वाक्य सॉल्व्ह करू शकतो. आता बघा हा विलचा वापर कुठे करायचा आणि शालचा वापर कुठे करायचा. तर शालचा वापर कुठे करायचा, ज्यावेळी सब्जेक्ट म्हणजे कर्ता, आय म्हणजे मी, वी म्हणजे आम्ही आणि प्लुरल म्हणजे अनेक वचने असतील लाईक बॉयज, गर्ल्स, स्टुडंट्स, त्यावेळी शालचा वापर केला जातो. ओके, शाल समजून घ्या, I, we आणि प्लुरल गोष्टींना. त्यानंतर विलचा वापर कुठे केला जातो? तर बाकी इतर सगळ्या सब्जेक्ट्सना, म्हणजे he, she, name, it, you यांना काय वापर केला जातो? विलचा वापर केला जातो. ओके, हे दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते, तर शालचा वापर आता रेअर केला जातो, म्हणजे क्वचितच केला जातो. सगळ्या ठिकाणी विलचाच वापर केला जातो. त्यामुळे तुम्ही जरी विल लावलात तरी पण काही चुकत नाही. ओके, I वीला जरी विल लावला तरी पण काय चुकत नाही. शालचा वापर सध्या रेअर केला जातो, म्हणजे क्वचितच झालेला आहे. आता सगळ्या ठिकाणी विलचाच वापर केला जातो. ओके, आता हे तुम्ही जरा लिहून घ्या. सिम्पल फ्युचर टेन्स म्हणजे साधा भविष्यकाळ. फॉर्म्युला दिलेला आहे सब्जेक्ट will किंवा शाल प्लस वर्बचं फर्स्ट फॉर्म प्लस ऑब्जेक्ट. त्यानंतर मी तुम्हाला दिलेलं आहे शाल आणि विलचा वापर कुठे केला जातो ते. आणि त्यानंतर वाक्याच्या शेवटी नार, खाणार, बोलणार, पिणार, देणार, देऊ, देतील, येऊ यांचा या म्हणजे हे वर्ब फॉर्म्स येतात. ओके, म्हणजे होणारी क्रिया आहे ती. ओके, त्याच्यानंतर मी तुम्हाला यावर डिपेंड काही वाक्य देणार आहे, ती आपण सॉल्व्ह करूया आणि ती कशी सॉल्व्ह केली जातात या फॉर्म्युलानुसार ते आपण बघूया. या ठिकाणी बघा, ब्लॅकबोर्डवर मी तुम्हाला काही वाक्य दिलेली आहेत आणि ही जी वाक्य आहेत ती फ्युचर टेन्स मधची आहेत, कारण वाक्याच्या शेवटी बघा मी तुम्हाला लिहून दिलेलं आहे मगाशी तसं नार. ओके, त्यानंतर वाक्याच्या शेवटी बघा नार, या ठिकाणी सुद्धा नार लागलेले आहे. त्या ठिकाणी वाचेल असं लागलेलं आहे बघा, लिहू असं लागलेलं आहे. म्हणजे मी तुम्हाला काय सांगितलं, ती क्रिया काय होणार आहे? भविष्य काळात घडणार आहे. म्हणजे ती खाणार, बोलणार, बोलेल, बोलू, बोलशील. बघा, मगाशी तुम्हाला मी लिहून दिलेलं होतं. आणि अशा प्रकारे जर वाक्याच्या शेवटी व्हर्बला आले लेटर्स तर तुम्ही काय समजायचं? हे वाक्य फ्युचर टेन्स म्हणजे साध्या भविष्य काळामध्ये आहे. खाणार, खाऊ, खाशील, खाईल. ओके, आता याचा फॉर्म्युला काय दिलेला आहे बघा. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, नंतर विल किंवा शाल आणि नंतर व्हर्ब आणि ऑब्जेक्ट. आता विल आणि शालचा वापर कुठे करायचा हे मी तुम्हाला मगाशी सांगितलेलं आहे. आय आणि वी असेल आणि अनेक वचनी असेल त्यावेळी शालचा वापर केला जातो आणि इतर सगळ्यांना विलचा वापर केला जातो. आणि शाल हे रेअर झालेलं आहे, क्वचितच वापरलं जातं. विलचा वापर सगळ्या ठिकाणी केला जातो. म्हणजे आय आणि वीला जर तुम्ही शालचा वापर केला तरी पण काही तुमचं वाक्य चुकत नाही. ओके, आता आपण वाक्य बघूया. पहिलं वाक्य बघा, तो जोरात धावणार. म्हणजे काय? धावणार, संध्याकाळी धावणार किंवा नंतर कधीतरी धावणार, म्हणजे ही क्रिया भविष्य काळामध्ये घडणारी आहे. मग ते वाक्य काय आलं? फ्युचर टेन्स मध्ये गेलं. नार वाक्याच्या शेवटी आला, तो जोरात धावणार. आता हे वाक्य आपल्याला इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करायचंय. मग कसं करायचं बघा. पहिलं सब्जेक्ट. सब्जेक्ट काय आहे? तो. तो म्हणजे काय येणार? ही. ओके, तो म्हणजे ही. त्यानंतर विल किंवा शालचा वापर करायचा आहे. आता तो म्हणजे ही. आता हिला कशाचा वापर केला जातो? He will. Okay, he will. नंतर व्हर्ब वापरायचा. व्हर्ब म्हणजे क्रियापद. आता क्रियापद कुठे असतं वाक्याच्या? कायम मराठी वाक्याच्या शेवटी असतं. व्हर्ब काय आहे? धावणे. धावणे म्हणजे काय? रन. ओके, आणि त्याच्यानंतर जोरात. जोरात हे काय आहे? ऑब्जेक्ट. मग he will run fast. जोरात म्हणजे काय? फास्ट. वाक्य कसं तयार झालं बघा. तो म्हणजे ही, नंतर ही, नंतर विलचा वापर केला पाहिजे, नंतर व्हर्ब काय? क्रियापद. क्रियापद म्हणजे रन.
धावणे आहे रन आणि जोरात म्हणजे फास्ट. वाक्य समजलं? त्यानंतर दुसरं वाक्य बघूया. मी इंग्रजी शिकणार. ओके, मी इंग्रजी शिकणार. पहिलं काय वापरायचं? सब्जेक्ट. मी म्हणजे काय? आय. त्यानंतर आयला विल किंवा शालचा वापर केला जातो. आता आयला कशाचा वापर केला जाणार? आयला आपण मगाशी बघितलं, I shall, I shall. त्यानंतर काय वापरायचं आहे? वर्ब म्हणजे क्रियापद, वाक्याच्या कायम शेवटी असतं. शिकणे, शिकणे म्हणजे काय? लर्न. वर्बचं फर्स्ट फॉर्म या ठिकाणी यूज करायचं, लक्षात घ्या. I shall learn आणि इंग्लिश, इंग्रजी म्हणजे काय? English. I shall learn English. Okay, पुढे बघा, पहिलं सब्जेक्ट वापरलं बघा, मी म्हणजे आय, नंतर विल किंवा शाल बी की I शाल, नंतर व्हर्ब म्हणजे क्रियापद, शिकणे म्हणजे लर्न आणि इंग्लिश. नंतर पुढे बघा, तो इंग्लिशमध्ये बोलणार. वाक्याच्या शेवटी सुद्धा नार आलं म्हणजे होणारी क्रिया आहे. ओके, आता सिम्पल प्रेझेंटला आपण 1 नंबर टाकलेला, सिम्पल पास्टला 2 नंबर टाकलेला, आता सिम्पल फ्युचरला 3 नंबर टाकायचा आहे, एवढं लक्षात घ्या, 3 नंबर. आता तो इंग्लिशमध्ये बोलणार, तो म्हणजे काय? तो म्हणजे ही. नंतर काय वापरायचं आहे बघा, विल किंवा शाल. मग हिला विलचा वापर केला जातो, he will. नंतर व्हर्ब म्हणजे क्रियापद, क्रियापद काय आहे? बोलणे. बोलणे म्हणजे काय? त्या ठिकाणी व्ही, बोलणे म्हणजे स्पीक, he will speak. आणि मध्ये, या ठिकाणी मध्ये आणि इंग्लिश हे ऑब्जेक्ट आहे, मग मध्ये म्हणजे काय? In. He will speak in English, he will speak in English. Okay, पुढे बघा, ती पुस्तक वाचेल. ओके, ती पुस्तक वाचेल. आता वाचेल म्हणजे काय? भविष्य काळामध्ये आहे सेम. ती पुस्तक वाचेल, ती म्हणजे काय? शी. नंतर शीला कशाचा वापर केला जातो? She will. Okay, she will. आणि त्यानंतर व्हर्ब काय बघा, क्रियापद वाचेल, हे काय आहे? व्हर्ब. वाचणे म्हणजे काय? रीड. She will read. आणि पुस्तक, पुस्तक म्हणजे काय? A book. She will read a book. Okay, पहिलं सब्जेक्ट ती म्हणजे शी, नंतर विल वापरलं, नंतर वाचणे म्हणजे व्हर्ब रीड आणि अ बुक म्हणजे पुस्तक म्हणजे अ बुक. आम्ही प्रश्न लिहू. आम्ही म्हणजे काय बघा, आम्ही म्हणजे वी. आता वीला कशाचा वापर केला जातो? वीला शालचा वापर केला जातो, मग we shall. नंतर लिहिणे म्हणजे काय? We shall write. Okay, लिहिणे म्हणजे काय? राईट. व्हर्ब आहे इकडे या ठिकाणी, will शाल नंतर व्हर्ब वापरायचं आहे म्हणजे क्रियापद, लिहिणे म्हणजे राईट आणि a question, we shall write a question, TION, we shall write a question. जर खाली दिसत नाही, तुम्ही तुमच्या नोटबुकवर व्यवस्थित लिहून घ्या. आता ही वाक्य अशी सॉल्व्ह केलेली आहेत बघा, याच्यामध्ये काय जर तुम्हाला शंका असेल, डाऊट असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये तुमच्या शंका पाठवा, जेणेकरून मी यावर अजून एक व्हिडिओ घेऊ शकते. आणि ही जी वाक्य आहेत ती मराठी वाक्य लिहून काढा, इंग्लिशमध्ये पण लिहून काढा, तुम्ही न बघता सॉल्व्ह करा ती, आणि फॉर्म्युला जरा पाठ करणे खूप इम्पॉर्टंट आणि गरजेचं आहे.